एक दोन तीन चार अशा प्रकारचे चार उदाहरणं आहे, बरोबर. आता या अगोदरचे तीन उदाहरणं घेतले आपण आणि आता हे चौथं उदाहरण शिकायचं आहे. मग तुम्ही परत म्हणता की हे उदाहरण शिकवत असताना हे तीन उदाहरण लिहिण्याची काय गरज होती? लक्षात आलं का तुम्हाला? हे उदाहरण शिकवत असताना हे तीन उदाहरण देण्याची काय गरज होती? हे तर आपण तिन्ही उदाहरणं शिकवले होते तुम्हाला या अगोदर, है की नाही? आणि शिकवून सुद्धा तुम्ही ह्या तिन्ही उदाहरणामध्ये गोंधळ केलेलाच असणार आहे. मी ते शंभर टक्के गॅरंटी देतो तुम्हाला. एक तर तुम्ही प्रॅक्टिस करत नसन, नाही तर अभ्यास करत नसन, किंवा समजून तुम्ही परत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल. आणि जर दुर्लक्ष केलं असेल तर परीक्षेमध्ये तोच गोंधळ होतो. कसा गोंधळ होतो पहा, तुम्हाला इथं शंभर, चारशे आणि नऊशे दिसले आणि तुम्ही एक रट्टा मारल्यासारखं त्याचं वर्गमूळ काढलेलं आहे, है की नाही? वर्गमूळ काढता का नाही तुम्ही? वर्ग वर्गमूळ पाठ केलेले तुम्ही आणि त्याचं काय केलं तुम्ही? वर्गमूळ काढलेलं आहे. सांगावर कोणी कोणी वर्ग वर्गमूळ वर्गमूळ काढला बघा, आहे का? आले का? एक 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 हात सगळ्याचे काय व्हायला लागले आता? वरती यायला लागले. याचं वर्गमूळ निघन का?
नाही.
नाही निघणार. कशामुळं?
कंस.
कंसाचा वर्ग आहे इथं. काय इथं?
कंसाचा.
आणि कंसाचा वर्ग आणि ही संख्या कशात आहे? वर्गमुळात आहे. मग काय सांगितलेलं आहे मी हे शिकवतो? वर्ग आणि वर्गमूळ काय होत असतो? ह्यो कट होत असतो, आहे का ध्यानात? हे सुद्धा काय होईल? वर्ग आणि वर्गमूळ कट होईल. साक्षी सांगितलं नव्हतं हे. मग तुम्ही काय केलं? शंभरचं वर्गमूळ काढला दहा, चारशेचं वर्गमूळ काढला वीस, नऊशेचं काढला तीस. काय केलं जयश्री? तू आता काहीच केलं नसेल वाटतं.
सर, मला तसं वाटलं पण मी लिहिलं.
हा,
तसं वाटलं पण मी लिहिलं.
काय केलं मग तू? हा, गणित तुला पाहत राहिलं आणि तू गणिताला पाहत राहील, हे की नाही? हा,
सर, तेच म्हणे.
अरे जमान नाही, पण आपण तीन चार दिवसापासून चालू आहे नाही. आता साक्षी पुढे येऊन थांबली. शंभरचं वर्गमूळ निघतो, चारशेच निघतो, नऊशेच निघतो, पण बाराशेच निघाना. हा, झालं तिचं गोंधळ, तिचा परेशान झाली तिथं ती. चार पाच वेळेस विचारलं, बाराशेच वर्गमूळ निघाना, बाराशेच वर्गमूळ निघाना, बाराशेच वर्गमूळ निघाना, बाराशेच वर्गमूळ निघाना. जप केल्यासारखं ती काय करत होती, बाराशे तिचं वर्गमूळच निघत नव्हता.
अरे पण इथं काय आलेलं आहे? कंसाचा वर्ग आलेला आहे. वर्ग कटत असतो. किती वेळेस सांगितलंय. इथं काय केलं तुम्ही? आठचा घनमूळ काढला दोन, मग पाचशे बाराचा घनमूळ काढला काही काही ना आठ, आहे की नाही? आणि हजारचा वर्गमूळ काढला काही काही ना दहा. आता हे सुद्धा सांगितलं नाही की मी तुम्हाला? हा, घन घनमूळ काय होत असतो? कट असतो. हम्म खायचं प्यायचं मस्त आराम करायचा, ताण घ्यायचं नाही बुद्धीला. बुद्धी उगा काय होऊन जाईल, मेंदू खराब होऊन जाईल तुमचा, भोक्षे पडतील त्याला, आहे की नाही? हा, भ्रष्ट होऊन जाईल अनुष. हम्म तो आपण तसंच केलं ना, काय केलं तो? घनमुळ काढले. हे साहजिक आहे. काय माहिती का आपल्या डोक्यात काय असतं फीट? शंभरचं वर्गमूळ निघतो दहा, चारशेचं वर्गमूळ निघतो वीस. हे काय आपल्या डोक्यात फिट आहे. गणित दिसलं की आपण त्यांना काय करतो? वर्गमूळ काढतो. पण इथं चिन्ह कोणते आले हे याच्याकडे लक्ष देत नाही. मग परीक्षेला वाटतं की आपण गणित बरोबर सोडलं होतं आणि उत्तर तर काय झालं, चुकलं, है की नाही? मग पहा आता, मग तिन्ही गणित दिलेले तुम्हाला इथं, यांच्यात तर काहीतरी फरक कळत असेल ना. इथं तर वर्गमूळ आहे नुसतं, मग याची स्टेप वेगळी होईल. इथं वर्ग आणि वर्गमूळ आहे, हा, त्याच्यानंतर इथं घन आणि कंस घनमुळाचं चिन्ह आहे. मग का तिन्हीचे स्टेप सारखेच होते ना? याचा घन वर्गमूळ निघन आणि याचा निघन, असं होईल का? हा, का आपलं करायचं म्हणून करायचं काहीतरी नाटक. आणि त्याच्यानंतर इथं एक बघा आता एक छेद दोन आले पहा. आता वेगळं नाही नवीन आलं परत. फरक दिसतो का तुम्हाला? इथं नुसतं वर्गमूळ आहे, इथं वर्गमूळ आहे आणि कंसाचा वर्ग आहे. इथं काय आहे? घनमूळ आहे आणि कंसाचा घन आहे. त्याच्यानंतर हे वर्गमुळाचं चिन्ह आहे आणि इथं परत एक छेद दोन आले. कळलं की काहीतरी फरक आहे का याच्यात? का चारीची स्टेप एकच राहील? लक्षात राहील का आता? हा, का धरलाव कडीला करायचं? मग आता एक ध्यानात ठेवा आता, हे चिन्ह जे आहे ना कशाचं आहे? हे चिन्ह कशाचं आहे? वर्गमुळाचं. आणि जर कंसाचा एक छेद दोन जर आला असं, काय आलं? एक छेद दोन. हे एक छेद दोन ला सुद्धा वर्गमूळ म्हणायचं बरं का. काय म्हणायचं? हे कशाचं चिन्ह आहे? हे सुद्धा काय आहे? मग दोन्ही वर्गमूळ वर्गमूळ म्हणून कटाचा किती इकडं पहा आता, इथं दोन. आता हे एक लक्षात ठेवा, इकडं हे काय आहे?
वर्ग कंसाचा. आणि हे काय आहे? काय करतो आपण इथं? काटतो. मग मी तुम्हाला सांगितलं हे आणि हे सेम असतं, मग इथं काटायचं का?
हो.
कोण कोण सांगितलं हो? कशामुळं सांग?
सर, ते सारखं आहे, ते पण वर्ग ते पण.
नाही, इथं कटणार नाही. मग हे याच्यात आणि याच्यात काय फरक आहे? मग काहीतरी फरक असेल ना. हे हे कंसाचं काय हो? वर्ग आहे. आणि इथं काय आहे? एक छेद दोन. याच्यात गणितात दोन्ही फरक आहे का? दिसतो तुम्हाला फरक? इथं फक्त दोन आलेले आहे वरती, आणि इथं काय आलेले आहे? मग याला स्टेप आणि याला स्टेप एकच करायची का? मग हे चिन्ह जे आहे ते वर्गमुळाचं, नुसतं जर वर्ग आलं तर वर्ग वर्गमूळ कटतं. पण या या उदाहरणात हे जे वर्गमुळाचं चिन्ह आहे, हा आपण जर समजा अशी संख्या आली पंचवीस वर्गमुळात नुसती अशी आली तर काय करतो सांगा बरं?
वर्गमूळ काढ.
वर्गमूळ काढतो. किती आहे वर्गमूळ याचा? पाच. मग ह्या दोन्हीचं काम काय? वर्गमूळ काढलं की परत एकदा वर्गमूळ काढायचं. हम्म जसं पहा आता हे सोळा आहे, किती? सोळा. आणि याच्या डोक्यावर एक छेद दोन आहे असं समजा. हं कंस आहे त्याला. सांगा मग आता पहिले याचं वर्गमूळ काढायचा. किती आहे याचं वर्गमूळ? चार. आणि त्याच्या डोक्यावर जर समजा अजून असं हे चार कसे निघले बाहेर पहा आता, हे वर्गमुळातले निघले बाहेर. आता हे लिहिले आपण एक छेद दोन. हं तर परत काय निघेल याचा? वर्गमूळ निघन परत परत दोनदा. चारचं वर्गमूळ किती मग? दोन. कळलं की का नाही कळलं? दोनदा वर्गमूळ काढायचा. असं आल्यानंतर वर्गमूळ चिन्ह आणि हे एक छेद दोन आल्यानंतर घात. समजलं का? तसं सांगा बरं दोनशे छप्पनचं वर्गमूळ किती आहे? सोळा. आणि परत काय करायचा? सोळाचा परत काढायचा चार. कळलं का? सहाशे पंचवीसचं वर्गमूळ किती आहे? आणि काय करायचं परत? पंचवीसचं परत काढायचं. आलं का लक्षात? पाच. सोळाशे आलं जर समजा आता सोळाशेचं वर्गमूळ किती आहे? सोळाशेचं वर्गमूळ चारशे कसं राहील? चाळीस. चाळीसचं वर्गमूळ निघतो का? नाही. मग जमंग तसं त्याला नाही. कळलं घे? हं आता हे तिन्ही स्टेप परत एकदा सांगतो मी तुम्हाला, फक्त स्टेप सांगतो हा. लसावी काढत बसायचं नाही मी आता याला, लसावी तुम्हीच काढायचा. फक्त एवढ्या संख्या देण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही पोपटपंची सारखं वर्गमूळ काढीत बसू नका, प्रत्येक वेळेला घनमूळ काढीत बसू नका. तुम्हाला जाणून म्हणून चुकासाठी उदाहरणं दिली होती मी, लक्षात बसेल ना आता? सांगा बरं मग आता काय करायचं, ही स्टेप सांगा.
एक छेद पाच.
एक छेद पाच, हा हा
पाच अधिक एक छेद दहा अधिक एक छेद वीस अधिक एक छेद तीस
हा हा एक छेद हा
तीस अधिक एक छेद पंचवीस दोनशे पंधरा.
पंधरा. आलं लक्षात ये? काय निघलं यांचा वर्गमूळ. मग इथं परत काय करायचं साक्षी, श्रावणी काय करायचं? आराध्या
सर ते काटाय
नाही काटाच कशाला त्याला तकलीफ नाही घ्यायची काटा काटायची.
सर मी काटीला पण
हा काठीला पण तिना आणि वर्गमूळ पण काढलं, म्हणजे नवीनच नियम काढला तिना यो. हम्म सांगा मग आता
एक छेद
वर्ग आणि वर्गमूळ काय होतोय? कट्टे.
कटला शंभर नाही
खाली किती राहिले? का दहा राहते स्वप्नाली? हा तू तर काटलं आणि लिहिलं पण तो दहा परत, आहे की नाही? काटलं हो का?
शंभर
वा रे वा. त्याच्यानंतर सांगा एक छेद चारशे, त्याच्यानंतर सांगा
चारशे एक छेद नऊशे
नऊशे, परत सांगा
एक छेद बाराशे.
बाराशे. कोणी कोणी केलं बरं असं आहे? वा रे वा, बऱ्यापैकी आहे पण मंडलिक ना पण, वा वा वा, चांगली गोष्ट आहे. बरं येणी जेनी जेनी लिहिलं असं त्याचा लसावी किती आलं तुमचं? खरात खाली सगळ्यात मोठी संख्या पाहिजे याच्यात कोणती आहे?
नऊशे तीन हजार
किती येईल असावी? वा रे वा, तू तुझ्यात बराच फरक पडला पण आता तुझ्या भावाला घे ना सोबत. हं अभ्यासच करत नाही तू, करतो का? सगळ्यात मोठी संख्या किती याच्यात? बाराशे. वाजू नको ना साक्षी बरं. बाराशेच्या दुप्पट करा किती?
चोवीसशे.
चोवीसशेच्या पाड्यात ह्या संख्या येते का बा? ह्या यांच्या पाड्यात चोवीसशे येते का? नाही येत ना.
नऊशे येत नाही ना.
हा नाही येत, नऊशेच नाही, चारशे शंभर येते.
नऊशे
आता बाराशे तिप्पट करा किती?
तीन हजार सहाशे.
तीन हजार सहाशे.
सहाशे.
म्हणा आता नऊ चौक छत्तीसशे, कळलं की? चार नमा छत्तीसशे आणि छत्तीस एक छत्तीसशे ना शंभरला गुणत काय येईल? छत्तीसशे. याचा लसावी किती आला? छत्तीसशे. असे सुद्धा गणता येतील तुम्हाला, समजलं का? हे कसं केलं सांगा मग आता. हे तुम्हाला करायचं आहे आता, हे लसावी शिकवलेलं आता, वारंवार ते शिकायला टाइम नाही आपल्याकडे आता. सांगा परत. घनमूळ
घनकट.
आणि घनकट होऊन जाईल. हा
शंभरचं पण नाही.
नाही ना, लसावी कसं निघन? शंभर नऊशे न नऊशेच्या पाड्यात बाराशे नाही येत ना, तो शंभर घेतले काय लसावी? शंभरच्या पाड्यात ह्या ह्यांच्या पाड्यात थोडी शंभर येते. सगळ्यात लहान संख्या घेतली तो शंभर. चारशेच्या पाड्यात शंभर येते का? नऊशेच्या पाड्यात शंभर येते का? बाराशेच्या पाड्यात शंभर येते का? मग कसं जमन ते? मोठी संख्या घ्यायची अगोदर. लसावी काय घ्यायची? सगळ्यात मोठी.
मोठी.
मग त्यांच्या पाड्यात आपले हे ज्या राहिलेल्या संख्येच्या पाड्यात ती ती संख्या पाहिजे. सांगा मग आता काय काय कटन याच्यात? घनमूळ घन, घनमूळ घन, खाली काय राहिलं मग?
एक छेद आठ.
एक छेद आठ.
अधिक.
हा पाचशे, त्याच्यानंतर एक छेद हजार.
एक छेद पाचशे बारा.
असं कोणी कोणी लिहिलं? वा रे वा, गावते ना पण.
मग माझं झालंच नाही, मी तसंच करणार होते.
तुमचे घोड्यावर बसून वारात काढायला पाहिजे मग तर. हम्म
मग मी तसंच करणार होते पण झालं नाही.
बर करा खाली. मग काय केलं तुम्ही? आठचा घनमूळ काढा दोन, पाचशेचा घनमूळ काढला, पाचशे बाराच किती घनमूळ काढला? आठ. आणि हजारचा किती काढला? दहा. असं कोणी कोण लिहिलं? सत्कार करायला पाहिजे तुमचा मग. आता ही स्टेप पहा, इथं काटाकाटी करता येत नाही आता. करता येईल का?
नाही.
नाही. इथं एक छेद दोन घात आहे बरं का. मग आता स्टेप लक्षात ठेवा, हे वेगळं आणि हे वेगळं जे चिन्ह आलेलं आहे इथं, हे दोन्ही वर्गमुळाचे चिन्ह आहे. मग अगोदर सोळाचा वर्गमूळ काढायचा चार, आणि परत एकदा काढायचा. लक्षात बसल ना ते? हं मग सांगा बरं आता काय करू? एक सांगा ना, चारचं सोळाचं वर्गमूळ किती आणि त्याचा वर्गमूळ किती?
चार. दोन.
हे कसे आले दोन कळले का? पहिले चार लिहिले समजा आपण, किती लिहिले?
चार.
चार. हे चार कशाच्या बदल्यात? ह्या ह्या चिन्हाच्या बदल्यात. आणि परत चारचं वर्गमूळ काढलं ते कशाच्या बदल्यात? एक छेद दोनच्या बदल्यात. कळलं? हम्म
म्हणजे दोनच नाही.
डायरेक्ट दोन लिहा ना मग.
दोन. सांगा आता याच्या बदल्यात
एकशे चार.
दोनशे छप्पनचं वर्गमूळ सांगा अगोदर.
सोळा.
सोळा आहे कशाच्या बदल्यात घेतले आपण?
ते वर्गमुळात.
वर्गमुळाच्या बदल्यात. हा, कोणाच्या बदल्यात घ्यायचं तसं काही नसतं. सोळा, सोळाचं वर्गमूळ किती?
चार.
चार. आता हे सांगा
पंचवीस.
सहाशे पंचवीसचं वर्गमूळ किती? पंचवीस. पंचवीसचं वर्गमूळ पाच. आता याचा लसावी काढायचा. आता सांगा बरं, सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? स्वप्नाली दोन घ्यायचे का पाच घ्यायचे? लसावी काढते वेळेस तू कसे शंभर घेतले होते इकडं, मग पाच घ्यायचे का दोन घ्यायचे? पाच. सगळ्यात मोठी कोणती आहे? मग ह्यांच्या बाकीच्या राहिलेल्या संख्येच्या पाड्यात पाच येते का? याच्यात दुप्पट करा पहा, मग यांच्या पाड्यात दहा येते का? हा, परत पंधरा, परत वीस, पंचवीस, तीस. हा, असं जर येतच नसन मग सगळ्याचा गुणाकार करायचा, आणि दोन समसंख्या असेल तर त्याला दोन्ही भागाचं. लक्षात आलं की आता? ठीक आहे, तुम्ही करता का ते? चल करा मग आता. काय घ्यायचं करून पाहा लगेच सांगा, तुम्ही सांगा तर डायरेक्ट.
वीस.
याचा लसावी किती?
वीस.
आता वरची स्टेप तर सांगितलेली तुम्हाला, दोन्ही याला भागाचं बेंदाही पहिले गुणाकार आणायला अवघड जात होत तुम्हाला.
सर दोन्ही
आता काय झालं तुम्हाला हे थोडं कळलं की सोपी झाली स्टेप आता ही. पहिले इथली संख्या कशी येते ती कळत नव्हती लवकर तुम्हाला, आता डायरेक्ट घेऊ शकतो आपण. बेंदाही वीस. सांगा चार पंचे आणि पाच चोक किती झाले मग हे? दहा पाच एकोणावीस छेद वीस.
सर दोन्ही भाग द्यायचा. ते दोन.